नमस्कार मित्रांनो, मी सुहास लक्ष्मी बाबुराव पाटील आणि तुम्ही ऐकत आहात media power live, ज्ञान, दिशा आणि लोकशाहीचा आवाज. आजचा आपला विषय आहे यूट्यूब आणि सोशल मीडियाचा वापर शेतकऱ्यांनी कसा करावा. काही वर्षापूर्वीपर्यंत शेतकऱ्यांचं ज्ञान गावापुरतं मर्यादित होतं, पण आता स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या काळात शेतकरीही डिजिटल मंचावर आले आहेत. चला मग पाहूया की इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप किंवा फेसबुक यांचा उपयोग शेतीसाठी नेमका कसा करता येतो. भाग 1, माहितीचा प्रसार, शिक्षण ते प्रदर्शन. शेतकरी एकमेकांशी अनुभव शेअर करू शकतात. उदाहरणार्थ, एक शेतकरी यूट्यूबवर गावरान पद्धतीची शेती दाखवतो आणि हजारो लोक त्यातून शिकतात. इंस्टाग्राम रील्स किंवा फेसबुक लाईव्हचा वापर पीक स्थिती, ट्रॅक्टरचा डेमो, शेतातील प्रयोग दाखवण्यासाठी होतो. भाग 2, थेट विक्रीचा मार्ग, ग्राहकांशी नातं. शेतकऱ्याचं इंस्टाग्राम पेज किंवा व्हॉट्सअप ग्रुप बनवून थेट ग्राहकांशी संपर्क करू शकतो. उदाहरणार्थ, स्वतःच्या किंवा कंपनीच्या नावाचे पेज सुरू करून ताज्या भाज्या किंवा सेंद्रिय भाज्या, अंडी थेट शहरात विकणं शक्य आहे. भाग 3, कमाईचा नवा स्रोत, कंटेंट क्रिएशन. जर शेतकरी नियमित व्हिडिओ टाकत असेल, लोकांना माहिती देत असेल तर युट्यूबवरून पैसेही कमवता येतात. अनेक शेतकऱ्यांनी शेतीविषयक माहिती देणारे टाईप चॅनेल सुरू केले आणि ते आता त्यांचं दुसरं उत्पन्न आहे. भाग 4, प्रेरणा आणि नेटवर्किंग. एका राज्यात केलेला प्रयोग दुसऱ्या राज्यात पोहोचतो. महिला शेतकरी इंस्टाग्रामवरून उद्योगाच्या कल्पना शेअर करतात व इतरांना प्रेरणा मिळते. मित्रांनो, शेती म्हणजे फक्त माती नाही, ती आता माहितीवर चालते आणि माहिती जगात पोहोचवण्यासाठी यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक हे नवीन मार्ग आहेत. सोशल मीडियाचा वापर शहाणपण, सकारात्मक पद्धतीने नियमित केला तर शेतकरी हे नवीन युगातील प्रगतशील उद्योजक ठरतील. तर तुमच्याकडे माहिती आहे का? अनुभव आहे का? मग वाट कसली पाहता? आजच तुमचं डिजिटल शेती मंच सुरू करा. हाच होता मीडिया पॉवर लाईव्हचा पॉडकास्ट, शेतकरी ते क्रिएटर, सोशल मीडियावरचा प्रवास. तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर आम्हाला यूट्यूब, इंस्टाग्रामवर DM किंवा मेलवर संपर्क करा. पुढच्या भागात भेटू एका नव्या क्रांतीसह. तोपर्यंत माहिती मिळवा, माहिती घ्या आणि नवा प्रयोग करून दाखवा. पॉडकास्ट आवडला असेल तर आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.
प्रस्तुतकर्ता Adarsh Institute and Study Centre, Warananagar. आश्वासनाच्या गर्दीतील विश्वासाचं नाव. 100% निकालाची परंपरा, दर्जेदार मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचं यश हेच ध्येय.